S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तालुक्यातील मुसळगाव येथे दशनाम गोसावी समाजाचे जगन्नाथ बाबा यांची गेल्या दोनशे वर्षापूर्वीची समाधी असून या समाधीची सध्या दुरावस्था झाली असून ती जीर्ण झाल्याने येथील सुतारगल्लीतील इतरही समाज बांधवांनी सहकार्य करत या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात येत आहे. त्यास दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले आहे. तालुक्यातील मुसळगाव येथील सुतारगल्ली परिसरात गेल्या दोनशे वर्षापासून जगन्नाथ बाबा यांची समाधी आहे. मात्र या समाधीची अवस्था ही जीर्ण झाल्याने परिसरातील इतरही समाज बांधवांनी देखील एकत्रित येत सदर समाधी स्थळाचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी प्रयत्न केले असून समाधीचा जीर्णोद्धार हा शुक्रवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी करण्यात येणार असल्याने दशनाम गोसावी समाज समाधी बचाव तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी गुरुवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी समाधीस्थळी भेट दिली व पाहणी केली. त्यानंतर येथील समाज बांधवांना जीर्णोद्धार कशा पद्धतीने करावा याबाबत मार्गदर्शन केले व समाधी स्थळाबाबत अडीअडचणी असल्यास केव्हाही संपर्क करण्याचे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
बोल. मी प्रमोद विष्णू राजगुरू, राहणार मुसळगाव. आमच्या या सुतार गल्लीच्या ज- जगन्नाथ बाबा या समाधीचे आतापर्यंत ही दोनशे वर्षा पूर्व दोनशे वर्षापूर्वीची समाधी आहे. हिचे म्हणजे आजपर्यंत हिची झालेली सेवा आमचे सर्व सुतार समाज म्हणजे आमचे राजगुरू सर्व गाडेकर असो किंवा बोराडे हे आम्ही सर्व अ, करीत करीत आहोत आजपर्यंत.
बांधव बोराडे
आणि आता उद्या तिचं अ, नवीन आम्हाला ती जीर्ण झाल्यामुळं आम्ही ती नवीन बसवणार आहे आणि अ, उद्या तिची प्रतिष्ठा करणार आहे असं. म्हणजे काही छोटासा उद्याचा कार्यक्रम आहे दोन पाच माणसांमध्ये, तो आम्ही करून घेणार आहे. बाकी काही नाही, आम्हाला या दत्ताभाऊ गोसावींनी मार्गदर्शन केलं आणि आता उद्या आम्हाला केलेली आहे. आम्ही ते सर्व करून घेणार आहे. धन्यवाद, अभिनंदन.
मुसागाव सुतार गल्लीमध्ये राहतो मी. तर आमच्या गल्लीमध्ये एक जिवंत समाधी जगन्नाथ बाबा म्हणून, त्या समाधी दोनशे वर्षापूर्वीची आहे. सगळे सुतार बंधू आम्ही राजगुरू गाडेकर, कडवे, बोराडे आम्ही सगळ्यांनी हे कार्य हाती घेतलं व समाधीचे नवीन रूपांतर केलेलं आहे. तर ते उद्या आम्ही तो कार्यक्रम छोटासा करत आहोत. अ, ही जुनी समाधी जी आहे ही खूप फुटल्यामुळं आम्ही नवीन समाधी तिथे फिटिंग करतो आणि उद्या दोन चार माणसांमध्ये तो कार्यक्रम करत आहोत. दत्ताभाऊंनी आम्हाला खूप सारे सहकार्य केलं, आम्हाला मोलाचं
मार्गदर्शन.
सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. पूजा अर्चना कशी करावी, कशी नाही करावी याचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन दिलं. एवढं बोलून मी थांबतो.